नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केलेला आहे. या व्याख्यानासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील एक नामांकित आणि अभ्यासू असे नेतृत्व माननीय सुकुमार कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्रातील एक नामवंत ओबीसी नेते माननीय तुकाराम माळे सर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रमुख पाहुणे माननीय संजयरावजी कांबळे, त्याचप्रमाणे ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय मनसूर साहेब खतीब, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्या प्रेरणेतूनच या ठिकाणी हा संयुक्त असा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तिथं उपस्थित असलेल्या सर्वांचं, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य टी जी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आता संपन्न होत आहे.
हॅलो, हा प्रतिमेचं पूजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आपण चौ चौदा एप्रिलला जयंती साजरी करतो. साजरी करत असताना जवळजवळ पंच्याऐंशी शहाऐंशी दोन हजार एक पर्यंत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जयंती साजरी होत होती. कालच्या जयंतीच्या वेळेला सर्व मुलं माझ्याजवळ आले आणि ते सांगितलं की चौदा तारखेला आपल्याला जयंती साजरी करायची. मी त्यांना रूपरेषा विचारल्यानंतर त्यांनी सांगितले मिरवणूक आणि सकाळी झेंडावंदन.
मी त्यांना सांगितलं की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम आपण ह्या ठिकाणी करतो. आजच्या काळामध्ये आपण बघितल्यानंतर गेल्या पाच दहा वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल आणि गावामध्ये असेल, पार गल्लीपासून आपल्या ह्याच्यामध्ये जातीय जे धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं जे काम चाललंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने संघर्ष केला, त्यांचं जे जीवन पर जीवन जीवन आपण जर बघितल्यानंतर की त्यांनी एवढ्या संघर्षामध्ये काम केलंय आणि गुलामगिरीतून आपल्याला मुक्त केलं. आणि ह्या आज व्यासपीठावर आपल्याला बोलण्याची जी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आज आपण आज मी इथं बोलू शकतोय, त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे ह्या ठिकाणी आपण ज्यांनी घटना लिहिली, आज त्या घटनेवर आपण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची आज जी घटना आहे, परंतु ह्या नजीकच्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीनं आज महाराष्ट्र असेल गावामध्ये मतभेद निर्माण करण्याचं जे काम चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी जास्त बोलणार नाही, या ठिकाणी बोलणारे वक्ते भरपूर आहेत, त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, जे महापुरुष सर्व होऊन गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, शाहू महाराज असतील, अहिल्याबाई होळकर असतील, बसवेश्वर महाराज असतील, या ह्या सर्व महापुरुषांचा जर विचार आपण बघितल्यानंतर त्यांनी धर्म, जात, पंथ एकत्र ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिला पाहिजे की एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी जमा केलं. मी तुमच्याबद्दल या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करतो की का तर अशी माणसं पाहिजे समाजामध्ये. मनसूर चाचा, तुम्ही परवा बोलला ना की येणारी जयंती बसवेश्वर महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची देखील या ठिकाणी संयुक्त जयंती साजरी करणार. आज पदावर लोक भरपूर आहेत, पदं घेतात, मग एस सी असतील, ओबीसी असतील, एन टी असतील, एस टी असतील, नेते मंडळी भरपूर आहेत, पण फुले शाहू आंबेडकरांचे विचार, महापुरुषांचे विचार कुणीही घेत नाही. ते मनसूरभाईंनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आपल्याला सर्वांना माहित आहे, बालवाडीतला लहान मुलगा देखील विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य सांगू शकतोय. आज आपल्या भारत देशातल्या नेत्यांना बाबांचं कार्य कळत नाही आणि म्हणून मी एकच सांगेन, बाबासाहेबांनी सांगितलेलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूळ मंत्र घेऊन समाजामध्ये जावा आणि आपल्या बहुजन समाजातला वर्ग शिकला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण समाजामध्ये जाऊया. आणि आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा फुले संयुक्त जयंती या ठिकाणी मनसूरभाई यांनी मोठ्या भव्य आणि दिव्य असे साजरा केला. तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
कारण आहे हे वैदिक धर्म. या वैदिक धर्मामध्ये हा विषमता लपलेली आहे. त्यामुळं ह्या वैद्यकीय धर्माच्या विरोधामध्ये त्यांनी क्रांती केली. त्यानंतर त्या दृष्टीनं काम केलं आणि ते काम करत असताना त्या नुसता जाती आणि धर्मामध्ये भेदभाव नाही तर स्त्री आणि पुरुष असे सुद्धा भेदभाव आहेत. यासाठी त्यांनी स्त्री यांच्यावरती फार मोठे अत्याचार होत होते, अन्याय होत होते. ही एक भोग वस्तू आहे, चूल आणि मूल त्याच्याशिवाय यांचं काम नाही, अशा प्रकारचं त्या समाजामध्ये त्यांना वागणूक दिली जात होती. याचं मूळ कारण काय आहे तर स्त्रियांना शिक्षण दिलं पाहिजे आणि त्यानंतर स्त्रियांना शिक्षण जर दिलं गेलं तर त्या त्या मुख्य प्रवाहामध्ये येतील, प्रवाहामध्ये येतील. म्हणून सगुणाबाई सुद्धा थोडे शिकलेल्या होत्या आणि सावित्रीबाई फुले यांना ज्योतिबांनी घरामध्ये शिकवलं आणि त्यानंतर शिक्षण देऊन त्या त्या समाजातल्या मुलींना शिकवण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केलं. या मध्ये ज्योतिबा हे शिकत असताना त्या पुण्यामध्ये लहुजी साळवे, लहुजी उस्ताद म्हणत आणि त्यांना लहुजी मांग असं सुद्धा म्हणत, अशा प्रकारचं त्यांनी फार मोठी तालीम त्या पुण्यामध्ये सुरू दिली होती. त्यांचा
महाराजांची विटंबना होते, माणसं पेटून उठणार आहेत. पण नुसतं कुत्र्याचा पुतळा काढतो म्हटलं तर कुत्री पिसाळत मित्र, माणसाला चावा लागले. कुत्र्यांना राग यायला लागलाय, माणसाला राग येणार लागलाय. ही अवस्था ह्या देशाची, राज्याची झालेली आहे. आज बाबासाहेबांच्या फुलेंच्या जयंतीनिमित्त ही सभा आहे आणि त्याचे अध्यक्ष मनसूर साहेब आहेत. अतिशय मला आनंद झाला. हे कोरटकर काय म्हणतंय, सुद्धीनं वागा, बामणांचा राज्य आहे. डायरेक्ट बोलायला लागले ते. काय धाडस आहे बघा. सुद्धीनं वागा म्हणतंय ते इतिहासकाराला, बामणांचं राज्य आहे, लक्षात घ्या. तो राहुल को सोलापूरकर काय म्हणतोय, शिवाजी महाराज पेटाऱ्यातून आलंच नाही, लाच देऊन आले. एवढं धाडस झाले त्यांचं, तरी आम्ही शांत आहे.
ब्राह्मणांचा राजा आहे शुद्धीनं वागा, कोरटकर म्हणतोय. विशेष आहे का म्हणतोय तो, कशासाठी म्हणतोय तो, एवढं धाडस कुठून आलं? आपल्या देशामध्ये मी ब्राह्मणावरच बोलणार आहे, काय व्हायचं ते होईल. आपल्या देशामध्ये साडी माळी तेली तांबडी गोष्टी नावी धनगर सुतार लवार कुंभार महान महार लोहर चांभार घसारी गोसावी कैकाडी पारसी मराठा कोटरी मराठाच्या सहा साडेसहा हजार जाती आहेत. एखाद्या पट्टीतल्या ब्राह्मणाला विचारलं ही काय भानगड आहे, ते म्हणते परमेश्वरानं जात तयार केल्या, त्यामुळे जात जात नाही. आणि ते असंही सांगतंय परमेश्वरानं पृथ्वी तयार केलेली आहे, आमच्या देवाने परमेश्वरानं पृथ्वी तयार केलेली आहे. कल्पना करा माझ्या बांधवा, जर परमेश्वरानं पृथ्वी तयार केली असेल आणि त्याच परमेश्वरानं जर जाती तयार केल्या असतील तर घराघरामध्ये टीव्ही आहे, बटन दाबलं की अमेरिका दिसतं, बटन दाबलं की जपान दिसतं, बटन दाबलं की रशिया दिसतं. अमेरिकेत कुठं मांगा मारांचे भांडणं आहेत का? जपानमध्ये कुठे ढोराचा माराचे भांडणं आहेत का? हे साडी माळी तेली तांबडी गोष्टी नाही, जातीचे मेंढळ जगात कुठंच नाही, ते फक्त भारतातच आहे. आणि मग तर्कशास्त्रामध्ये पुढे असं येतं, ही कुठल्या टेकुजी परमेश्वराची निर्मिती नसून ती माणसाची निर्मिती आहे. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यावर चिंतन मनन केलं आणि बाबासाहेबांनी दोन पुस्तकं याच्यावर लिहिली, अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण होते. हे सांगणं आता गरजेचं झालं. काय म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? आम्ही भारतीय माणसं सिंधू नदीच्या कडेला राहुट्या टाकून टोळ्या टोळ्या राहिलेले असताना परदेशातून काय माणसं या देशात आली, ते परकी म्हणजे आजचे ब्राह्मण. ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही, त्या कोरटकरला सांगायला पाहिजे. ब्राह्मण या देशातला वंश नाही. बामसेफ नावाची एक संघटना, त्या संघटनेने डीएनए ची चाचणी घेऊन डिक्लेअर केलंय की ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही. मी म्हटलं कशाला पैसे खर्च केला, तर म्हटलं का दिसला की ओळखतो हे आपल्यातला नाही. त्याच्या कात्रीचा कलर वेगळा, आपल्या कात्रीचा कलर वेगळा, त्याची भाषा वेगळी, आपली भाषा वेगळी. ते घोड्याला अश्व म्हणते, घोड्याला घोडाच आम्ही म्हणतोय. त्याचं खाणं वेगळं, आपलं खाणं वेगळं, ते पेढा खाते आपण वेगळंच खातोय. असा परकी माणूस परदेशातून इथं आला तर बघतोय तर सिंधू नदीच्या कडेला भारतीय माणसं टोळ्या टोळ्या राहिलेले आहेत, आपल्यापेक्षा भारतीयांची संख्या जास्त आहे. तिथे लक्षात आल्यानंतर त्यानं बुद्ध पूर्व काळामध्ये तीनच वर्ण तयार केले, एक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य. शिका शिकवा हा व्यवसाय ब्राह्मणांनी आपल्याकडे घेतला. आमच्याकडे सांगितलं संरक्षण करा, ते क्षत्रिय झाले, आणि बाकीच्यांना सांगितलं लागेल ते आणून द्या, ते वैश्य झाले. पण क्षत्रियामध्ये दोन कुळ होती, एक सोमवंशी क्षत्रिय आणि सूर्यवंशी क्षत्रिय. सोमवंशी क्षत्रिय सत्तेत होते, ते राजे होते, सूर्यवंशी क्षत्रिय सत्तेत नव्हते.
पण ब्राह्मण त्या सोमवंशी राजाचा खूपच चाचकाठी लादू लागले. राजे खवळले आणि राजे म्हणाले, आम्ही तुमचं ऐकून वाटेल ते सांगू नका. ब्राह्मण म्हटलं, आमचा अवतार देवाचा, आमचा जन्म तोंडातून झालेला आहे, आमच्या तोंडातून जे बाहेर पडेल ते तुम्ही झेललं पाहिजे, ऐकलं पाहिजे. या सांगण्यावरून अंगठीवरून वाद एवढा विकोपाला गेला, कोणत्याही क्षणी ब्राह्मण आणि सोमवंशी राजे यांच्यामध्ये युद्ध सुरू होणार. एवढ्या ब्राह्मणाने विचार केला की बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकता येत नसतं, त्याला शस्त्राची गरज लागते आणि शस्त्रानं फक्त युद्ध जिंकता येत, त्याला बुद्धीची जोड लागते. हा विचार करून ब्राह्मण सूर्यवंशी क्षत्रियाकडे गेले, ते सत्तेत नव्हते. त्यांना त्यांनी सांगितलं, राजाला आमच्यामध्ये वाद निर्माण झाला ना, कोणत्या क्षणी युद्ध सुरू होणार, तुम्ही आम्ही दोघे जर एक झालो तर नक्कीच आपण सोमवंशी राजाचा पराजय करू, आणि ते जर पराजय झाले तर तुम्हाला मी राजाची गादी देऊ. त्यांना पटलं, ते दोघे एक झाली, युद्धाला सुरुवात झाली. त्या भयानक युद्धामध्ये सोमवंशी राजांचा पराजय झाला. वाता झाली सोमवंशी राजांची, ज्या मारले की ते मेले, ते जिवंत होते, ते बायका मुलांना घेऊन जंगलामध्ये पळून गेले. ठरल्याप्रमाणे सूर्यवंशी सत्तेत आले, नगर वगैरे वसली, पण पळून गेलेले ते सोमवंशी राजेच होते. जंगलात त्या ऊन वारा हवा हिंस्पर्शाचा त्यांना खूप त्रास होत, त्रासाला कंटाळून काही माणसं एकत्र आली. ती पहिली टोळी जंगलातून बाहेर पडली, नगरात आली, हात जोडून उभे राहिली, म्हटले आम्ही शरण आलोय, आम्हाला स्वीकारा. मग हे म्हणे तुम्ही शरण आला तर हो, मग तुमची गेलेली जमीनदार मिळणार नाही, तुमची गेलेली राज्य सत्ता मिळणार नाही, तुम्हाला आमचे गुलाम म्हणून राहावं लागेल, सांगेल ती कामं करावं लागतील. ती पहिली टोळी म्हणाली की आम्हाला आमची जमीन नको, आम्हाला आमची सत्ता नको, आम्ही गुलाम म्हणून राहायला तयार आहे, सांगेल ती कामं करायला तयार आहेत. आणि म्हणून मित्र, या पहिल्या टोळीला गुलाम म्हणून कामं दिली. काय दिली? एकाला सांगितलं लाकडाचा धंदा करतो सुतार झाला, दुसऱ्या लोखंडाचा धंदा करतो लोहार झाला. हे साडी माळी तेली तांबडी गोष्टी नाही, धनगर सुतार लवार कुंभार गावातले बारा बलुतेदार. ही पहिली शरण आलेली सोमवंशी राजांची टोळी आहे. या देशाचे मूळ मालक आहेत, मूळ निवासी आहेत. हे साडी माळी तेली तांबडी गोष्टी नाही, धनगर सुतार लवार कुंभार गावातले बारा बलुतेदार यांची लोकसंख्या बावन्न टक्के आहे, जातीची संख्या साडेचार हजार आहे. या पहिल्या टोळीला पहिल्यांदा ह्या देशात एक नाव कोणी दिलं असेल ते नाव दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ते नाव म्हणजे other backward class O B C इतर मागासवर्गीय बावन्न टक्के या देशाचे मूल मालक.